तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Partur तालुक्यातील रोहनवाडी पुलावर एका रेती तस्कराजवळ एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. वाळू तस्कराच्या कमरेला पिस्तूल असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर बाजार डीपी पथकाने तात्काळ कारवाई करत चक्रधर गवळी याला रोहनवाडी पुलावरून ताब्यात घेतले आहे. पोलीस उपनिरीक्षक भगवान नरवाडे यांच्या नेतृत्वात झालेल्या झडतीत गवळीच्या कमरेला एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. यामुळे पोलिसांनी त्याला अटक करत संबंधित वस्तू जप्त केल्या आहेत. या कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोतानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले. पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वाखाली डीपी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरवाडे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव पटेल, शेख अजीम गोफनकर आणि तेजनकर यांचे योगदान महत्त्वाचे ठरले आहे.
त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम पिस्टल घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे DB पथकाचे श्री नरोडे आणि त्यांच्या टीमनं संबंधित इसमास ताब्यात घेतलं आणि तो मिळून आल्यावर त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि विश्वासात घेऊन त्याला चौकशी केली असता त्यानं लपवून ठेवलेली पिस्टल आणि दोन काडतूस काढून दिलेली आहेत. त्याप्रमाणे पिस्टल आणि दोन्ही काडतूस जप्त करण्यात आलेली आहेत आणि पोलीस स्टेशनला CR number 957/24 कलम 3/25 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.